नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला रेसिपी न दाखवता काही छान अशा टिप्स दाखवणार आहे, ज्या तुमच्या नेहमीच्या रोजच्या उपयोगी येणाऱ्या अशा टिप्स दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे मी कैची घेतली आहे. अशा प्रकारच्या कैच्या तर सर्वांकच घरामध्ये असतातच. आता बऱ्याचदा काय होतं, आपल्याला काही कापड किंवा मग धागा वगैरे कट करायचा असतो, तर बरेचदा आपल्या कैचीची धार गेलेली असते आणि पटकन ह्याला धार कशी लावायची किंवा मग आपण ह्या दुकानामध्ये जाऊन ह्याला पटकन धारसुद्धा लावू शकत नाही. तर घरामध्ये अगदी 5 मिनिटात ह्याला धार कशी लावायची ते तुम्हाला दाखवत आहे. तर घरामध्ये सर्वांकडेच मीठ हे असतंच. तर हे मीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला अगदी असंच हलक्या हलक्या हाताने हे मीठ या कैची यावरती चालवायचे आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही 5 मिनटं ही कैची मिठावरती चालवली तर तुमच्या कैचीला अगदी व्यवस्थित धार लागते आणि मग तुम्ही कोणताही कापड किंवा मग धागा अगदी सहज कापू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कैचीची धार लावायची ट्रिक हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता कुठलाही वेळ न घालवता आपण दुसऱ्या ट्रिक वळूया. आता बघा, इथे मी एक पेन घेतला आहे आणि ह्या पेनाने आपल्याला हातावरती असं हे करून घ्यायचं आहे. बरेचदा मुलं काय करतात, पेन घेतात आणि हातावरती पायावरती असं वरकडून ठेवतात आणि ते सहज असं निघलं जात नाही. ते खूप घासावं लागतं किंवा साबण लावावा लागतो आणि मग आग होते जास्त घासल्यामुळं. तर ते सहज कसं काढायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आता इथे बघा, मी सेंटची बॉटल घेतली आहे. तर सेंट हे घरामध्ये प्रत्येकाकडं असतंच. तर आता जिथे हातावरती किंवा पायावरती पेनाचं वरखडलेलं आहे तिथे हा थोडासा सेंट आपल्याला मारायचा आहे. तर पाहू शकता, व्हिडिओमध्ये दाखवतेच मी तुम्हाला. असं थोडंसं सेंट मारायचं आहे आणि एक कपडा घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, अगदी सहज हे पेनाचं सर्व निशाण आपलं निघून जात आहे. तर तुम्हाला असं जर मुलांनी वरखडलं असेल पेनाने तर तुम्ही हे सेंटचा वापर करून ते अगदी सहज पुसून टाकू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक हे मला नक्कीच सांगा. तर आता आपण पुढच्या ट्रिक वळूया. तर पहा, आता आपल्याकडे घरामध्ये असे पासपोर्ट साईजचे फोटो सगळ्यांकडेच असतात, छोटे मोठे असे फोटो आपल्याकडे असतातच आणि ते आपण अशा पाकिटमध्ये ठेवून देतो. तर आता थंडी किंवा मग पावसाळ्यामध्ये काय होतं, बरेचदा हे फोटो एकमेकांना चिटकतात आणि मग त्यांचा कलर निघून जातो आणि मग ते फोटो खराब होतात. आणि बरेचदा आता पावसाळा चालू आहे तर मग हे फोटो आपल्या पॉकेटमध्ये असतात, ते भिजतात आणि मग ते खराब होतात. तर हे फोटो खराब न व्हावे, वर्षानुवर्ष असेच व्यवस्थित टिकले पाहिजे, त्यासाठी काय करायचं आहे, तर बघा इथे आपल्याला फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर घरामध्ये चिकट टेप तर सर्वांकडेच असतो, तो चिकट टेप आपल्याला घ्यायचा आहे.
आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हा चिकट टेप या फोटोला लावायचा आहे, जेणेकरून तुमचा फोटो भिजला किंवा मग काही झालं तरी तो असा किंवा एकमेकांना चिटकत नाही आणि फोटो आपला खराब होत नाही. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा फोटो आहे ना ह्या चिकट टेपला चिटकून घ्यायचा आहे. दोन्हीसुद्धा साईडने व्यवस्थित आपल्याला हा फोटो चिकट टेपने असा चिटकून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आता हे व्यवस्थित आपल्याला असं सगळीकडून असं दाबून हे चिटकून घ्यायचं आहे. आता जे एक्स्ट्राची चिकटपट्टी राहिली आहे ती आपल्याला कैचीने कट करून घ्यायची आहे. तर फार वेळ लागत नाही, अगदी 1 मिनिटाचं काम आहे, पण आपला फोटो खराब होणार नाही. ही जर ट्रिक तुम्ही केली तर फोटो वर्षानुवर्ष असा जसा आहे तसाच राहणार आहे किंवा मग तो भिजला तरीसुद्धा त्याला काहीसुद्धा होणार नाही आहे. तर पाहू शकता अगदी लॅमिनेशन केल्यासारखा हा फोटो आपला तयार झाला आहे. आता इथे मी तुम्हाला पाण्यामध्ये टाकूनसुद्धा दाखवते. तर पाहू शकता इथे मी पाण्यामध्ये टाकला आहे तरीसुद्धा ह्या फोटोला काहीच होणार नाही, ह्याचा कलर जाणार नाही आहे किंवा तो काहीच खराबसुद्धा होणार नाही आहे. कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे, आपला फोटो व्यवस्थित राहणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही सुद्धा ट्रिक? तर आता पुढच्या ट्रिक वळूया. तर इथे मी एक पेनाचं टोपण घेतलं आहे. असं पेनाचं टोपण तर घरामध्ये सर्वांकडेच असतं, छोटं मोठं टोपण कोणतंही टोपण या ट्रिकसाठी आपल्याला चालणार आहे. हे बघा आता ह्या टोपणाला हे असं दांडा आहे, तो जरी नसेल तरीसुद्धा आपल्याला ही ट्रिक वापरू शकतो आपण. आता त्यासाठी इथे मी डबलचा चिकट टेप घेतला आहे. आता तो चिकट टेप आपल्याला पाठीमागच्या साईडनी चिटकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता ह्याची जी चिकट टेप आहे तो आपल्याला काढायचा आहे. आणि आता हे आपल्याला भिंतीला चिटकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जिथे म्हणजे यामध्ये आपल्याला अगरबत्ती लावायची आहे. आता बऱ्याचदा काय होतं, दरवाजाच्या बाहेर आपल्याला अगरबत्ती लावायची असते आणि तिथे होल नसतो किंवा मग लगेचच स्टँडसुद्धा नसतो आपल्याला तिथं अगरबत्ती लावायला. तर तुम्ही हे स्टँड अगदी 1-2 सेकंदामध्ये तुम्ही हे स्टँड बनवू शकता आणि अगदी सहज यामध्ये अगरबत्त्या आपल्या बसतात. तर पाहू शकता अगदी सहज आपण हे अगरबत्त्या लावू शकतो. तर ही सुद्धा ट्रिक कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.
आता आपण पुढच्या ट्रिककडे वळूया. तर पाहू शकता इथे मी 2 सेफ्टी पिना घेतल्या आहेत, ज्या आपण साडीला किंवा ड्रेसला वगैरे लावतो ना त्या पिना घेतल्या आहेत. आता बऱ्याचदा काय होतं, आपली साडी असते, महागाच्या साड्या आपल्या असतात आणि किंवा मग आपल्या एखाद्या आवडीची साडी असते आणि मग आपण असा पदराला पिन लावतो आणि ते बऱ्याचदा या पिनमध्ये अटकते ती साडी आणि मग ती फाटली जाते. मग ती फाटावी नाही त्यासाठी काय करायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने ती साडी यामध्ये अटकते आणि मग ती पटकन निघतसुद्धा नाही आणि मग खेचून काढलं की मग ती साडी फाटून जाते. तर आता इथे 2 पिन घेतले तर मी तुम्हाला यावरती 2 ट्रिक दाखवणार आहे, तुम्ही काय काय वापरू शकता. तर बघा इथे माझ्याकडे एक मणी आहे. घरामध्ये आपल्याकडे असा मणी तर असतोच, कानातल्याचा किंवा मग माळीचा वगैरे असा कोणताही मणी असतो. तो मणी घ्यायचा आहे आणि या पिनामध्ये आपल्याला ओवायचा आहे. हा मणी यामध्ये ओवला की मग आपण जे साडीला किंवा ड्रेसला हा पिन लावणार आहे तो यामध्ये अटकणार नाही आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने जर आपण लावलं तर कसंही खेचलं तरी यामध्ये तो अटकणार नाही आहे आणि आपली साडी किंवा ड्रेस फाटणारसुद्धा नाही. आता तुम्हाला मी दुसरी अजून एक ट्रिक दाखवते. जर तुमच्याकडं जर मणी नसेल तर काय करायचं, तर इथे पाहू शकता एक कागदाचा तुकडा घेतला आहे. अगदी छोटा तुकडा आपल्याला कागदाचा घ्यायचा आहे आणि तो सुद्धा या पिनामध्ये आपल्याला असा ओवून घ्यायचा आहे. बघा ह्या पिनामध्ये असा हा कागदाचा तुकडा आपल्याला घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा पिन साडीला लावायचा आहे, जेणेकरून आपली साडी फाटणार नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने जर आपण लावलं तर मग आपली साडी यामध्ये अटकणार नाही आणि साडी फाटणार नाही आणि अगदी सहज आपली साडीचा पिन निघून येणार. तर कशी वाटली तुम्हाला ही सुद्धा ट्रिक? तर आता आपण पुढच्या ट्रिक वळूया. तर बघा बरेचदा आपल्याकडं गहू तांदूळ जास्तीचा असतं आणि आता थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये त्याला कीड लागते, आळ्या लागतात, सोनकिडे होतात, तर त्या लागू नये त्यासाठी काय करायचं आहे, तर इथे मी काळी मिरी घेतली आहे. ती मिरी आपल्याला या तांदळामध्ये किंवा मग गव्हामध्ये घालून घ्यायची आहे. त्याने काय होतं, कीड आळी लागत नाही आणि मिरी तांदळामध्ये घातली तर मग तांदळाचा वाससुद्धा छान येतो. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा टाकून पहा आणि पहा मग आपलं तांदूळ किंवा गहू व्यवस्थित कितीही महिने व्यवस्थित राहू शकतं. तर कशा वाटले तुम्हाला माझ्या ह्या सर्व ट्रिक हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.